रामराम शेतकरी मित्रांनो, काल नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा दरात पुन्हा एकदा 300 रुपयांची घसरण सरासरी भावामध्ये झाली. काल सरासरी दर हे 1800 रुपयापर्यंत होते. मित्रांनो, यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी काल मनमाड, झोडगे व मुंगसेला रास्ता रोको आंदोलन हे केले. तर मित्रांनो, इकडे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीचा निर्णय जो काही घेतलेला आहे तो मागे घेईपर्यंत आमरण उपोषण हे गोरख वाल्मिक संत या शेतकऱ्याने सुरू केलेलं आहे. 11 डिसेंबरपासून यांचं उपोषण हे तिथे चालू झालेलं आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत.
नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयाच्या समोर लासलगावच्या गोरख संत यांचे शेतकरी मित्र, शेतकरी बंधू 3 दिवसापासून आमरण उपोषण करतायत. उपोषणाचं कारण आहे निर्यात खुली करावी. कांदा पिकाची जी निर्यात बंद केली आहे ती निर्यात खुली करावी. खरं तर वाईट याचं वाटतं का बुवा कांदा बाजारभाव पडलेले असताना कांदा बाजारभाव वाढण्यासाठी काही करता येऊ शकत नाही असं म्हणणारी किती विद्वान मंडळी आहे. अगदी गावखेड्यापासनं संसदेपर्यंत ही मंडळी आहे. आणि मग त्याच मंडळींना माझा हा प्रश्न आहे, जेव्हा कांदा बाजारभाव नैसर्गिक पद्धतीनं आमच्या पदरात पडत असताना अशा पद्धतीनं निर्यात बंद करून खोटं नाटं नाफेड, खोटं नाटं बरं का, खोटं नाटं नाफेड उतरवून हे बाजार पाडण्याचं षडयंत्र आणि शेतकऱ्याचं जीव घेण्याचं कटकारस्थान आपली लोक यशस्वी का होऊ देतो? अगदी पंतप्रधानांपासून तर सरपंचांपर्यंत सगळ्या लोकांना फक्त राजकारणाचंच पडलंय का? हा प्रश्न या निमित्तानं चव्हाट्यावर येतो. आज गोरख संत या शेतकऱ्याच्या निमित्तानं हा प्रश्न चव्हाट्यावर आलाय. एका शेतकऱ्याला जर अशा पद्धतीनं आपला माल विकण्यासाठी, जगाच्या बाजारात पाठवण्यासाठी, परवानगीसाठी जर आपल्या जीवाचं त्या ठिकाणी धोरण चव्हाट्यावर आणावं लागते, त्याला जीव देऊन आणि मग त्या ठिकाणी परवानगी भेटणार असेल, ही कुठली लोकशाही? भारतात सगळ्यात मोठी लोकशाही म्हणतात, मग शेतकऱ्याच्या दारात ही लोकशाही का नाही? या व्हिडिओच्या द्वारे मी शेतकऱ्यांना परत एकदा विनंती करतो, कुणीही त्या नाफेडच्या धोरणाला बळी पडू नका, कुणीही त्या NCCF ला डॉक्युमेंट देऊ नका. आपलं आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि शेतीचा उतारा ही तीनही वस्तू या डाकूंच्या हाती लागू देऊ नका, नाहीतर उद्या हे आपल्याला भिकारचोट वळणावर आपली असलेली एकंदरीत कांदा व्यापारीची व्यवस्था जर उलथावून टाकली तर मात्र नैसर्गिक भाव आपले कधीच 30 रुपये 40 रुपयाच्या वर जाणार नाही, हे लक्षात घ्या. पुन्हा एकदा विनंती करतो, गोरख संतच्या या आंदोलनाला मोठ्या संख्येनं पाठिंबा द्या. येणाऱ्या 17 तारखेला कांदा परिषद वडनेर भैरवमध्ये घेऊन आम्ही भविष्यातली त्या ठिकाणी धोरण ठेवणार आहे. 40,000 लोक जर रस्त्यानं पायी निघाली ना माऊली, वडाळी क्रॉस करत नाही चांदवड तालुक्यातली, तोपर्यंत हे निर्यात खुली करतील. पण आपल्या शेतकऱ्यांना पायी एकजुटीनं यायचं आहे की नाही? आणि जर आले ना तर त्या गाण्याचा प्रत्यय येईल. कोणत्या? जब ऐसे हम चलते हैं दिल दुश्मन के हिलते. हे आपले असलेले दुश्मन आहे ना, त्यांची काळजं पाणी पाणी होऊन निर्यात खुली करतील. धन्यवाद. येतील ना.